नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, satya police times. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी satya police times या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
कला वाणिज्य आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय तळाच्या वतीनं घरोघरी तिरंगा उपक्रमाअंतर्गत 9 ऑगस्ट रोजी तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. जनतेच्या मनात स्वातंत्र्य लढ्याच्या स्मृती जागृत राहाव्यात, स्वातंत्र्य संग्रामातील अज्ञात नायक, क्रांतिकारक, स्वातंत्र्य संग्रामात घडलेल्या विविध घटनांचं स्मरण व्हावे, तसेच स्वातंत्र्यासाठी चेतवलेले स्फुल्लिंग कायम तेवत राहावे आणि देशभक्तीची जाज्वल्य भावना कायमस्वरूपी जनमानसात राहावी या उद्देशानं या दैदिप्यमान इतिहासाचे अभिमानपूर्वक संस्मरण करण्यासाठी दिनांक 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट 2024 या कालावधीत घरोघरी तिरंगा हा उपक्रम राबवण्यात येत असून आज 9 ऑगस्ट रोजी कला वाणिज्य आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय तळाच्या वतीनं कनिष्ठ महाविद्यालयापासून मुळेनाका, नगरपंचायत बाजारपेठ ते परत कनिष्ठ महाविद्यालय अशी rally काढण्यात आली. या rally दरम्यान विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर घोषणा दिल्या. या rally मध्ये कनिष्ठ महाविद्यालयाचे चेअरमन श्री महेंद्र शेठ कजबजे, प्राचार्य श्री दिलीप ढाकणे, कनिष्ठ महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापक, तळाच्या नायब तहसीलदार सुरेखा घुगे, मंडळ अधिकारी चंद्रकांत राऊत, तलाठी अनिकेत पाटील, महसूल सहाय्यक संदीप आखाडे, तळा नगरपंचायतीचे कार्यालय अधीक्षक संदेश मांगडे, शहर समन्वयक दर्शना वाघमोडे, लिपिक धनेश केतकर, शंकर वाघेरे, महेश निगुडकर आदी मान्यवर शिक्षक, कर्मचारी आणि विद्यार्थी सहभागी झाले होते. rally नंतर महाविद्यालयाच्या प्रांगणात प्राध्यापक पाटील NC यांनी विद्यार्थ्यांना शपथ दिली. घरोघरी तिरंगा अभियानांतर्गत तिरंगा यात्रा, तिरंगा rally, तिरंगा मॅरेथॉन, तिरंगा सांस्कृतिक कार्यक्रम, तिरंगा कॅनव्हास, तिरंगा प्रतिज्ञा, तिरंगा सेल्फीज, तिरंगा ट्रिब्यूट, तिरंगा मेळा आदी उपक्रम राबवण्यात येणार आहेत.
भारत माता की जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय हो!
भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! स्वतंत्र भारताचा विजय हो! स्वतंत्र भारताचा विजय हो! महात्मा गांधीजी की जय! वंदे वंदे भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम!
भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! भारत माता की जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं विजय हो! महात्मा गांधी की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! भारत माता की।
वंदे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, भारतीय स्वातंत्र्य दिनाचं, महात्मा गांधी की
वंदे मातरम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. भारत माता की जय. भारत
लांबपर्यंत आहे. लांबपर्यंत आहे. लांबपर्यंत आहे.
यायला पाहिजे.
लांबपर्यंत आहे. लांबपर्यंत आहे. लांबपर्यंत आहे. लांबपर्यंत आहे.
मी आपला तिरंगा ध्वज फडकवेन. स्वातंत्र्य सैनिक व वीर हुतात्मे यांच्या भावनेचा सन्मान करेन आणि भारताच्या विकास आणि प्रगतीसाठी स्वतःला समर्पित करेन. जय हिंद. हातखाली मी भारताचा सुजाण नागरिक शपथ घेतो की मी या भारत मातेला, या वसुंधरेला स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी प्रयत्न करीन. या वसुंधरेला, या पर्यावरणाला माझ्यापासून कोणतीही हानी होणार नाही याची दक्षता घेईन. मी सुजलाम सुफलाम करण्यासाठी कटिबद्ध राहील व माझ्याकडून पर्यावरणाला त्रास होईल असे कोणतेही काम मी करणार नाही. जास्तीत जास्त झाडे लावून या देशाला, या वसुंधरेला स्वच्छ, सुंदर, हरित आणि प्रदूषणमुक्त करण्यासाठी प्रयत्न करेन. जय हिंद.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.